नमस्कार मंडळी, मी Malvani daji तुमचा सगळ्यांचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आजची रील जरा स्पेशल असा, कारण बाईत पडलेली कळशी काढूची असा. आम्ही सगळ्या वायरमनांनी पराक्रम करून बघले, पण कळशी काय आमका येईसारखी नाही झाली. मग आमचो इलो परशा आणि परशान बाईत उडी मारल्यान आणि पाणी जरा विहिरीचा भरपूर असल्यामुळे परशा वरती इलो परत. नंतर त्यांनी पाणी जसा शांत झाल्यान तसो हाल हवाल बघल्यान विहिरीत आणि खाली गेलो, बुचकाळी मारल्यान आणि कळशी घेऊन वरती येलो. अशा प्रकारची कळशी त्यांनी वरती हाडलेली असा आणि सगळे आम्ही त्यांका बघतो, कारण कसा झाला, परशासारखी उडी कोण मारूक तयार नाही होतो बाईत.
आणखी एक कळशी हा.
हा, घे, धरलं. हा, धरले, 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 धरले.
आज बुधवार आहे, आज उतार नाही का?
झालं, सगळेच बुधवार काढून लागले त्याच्यात.
हो.
काय चाललंय काय?
तुझ्या कमरेक राजू बाजू.
मगाशीच सांगितलं.
नको, मी सांगले माका नको म्हणा.
आता हे तर इकडे हे बरे
आता बघ, हे सोड. ए, राजू.
ते कधी करत गेलो तो, तो बघ, इलो जाऊन. हो, इलो. गेलो बी, ओगी त्याका जेवण नाही सुरक्षा दल म्हणा.
ये, ये. आधी उडी मारते, सगळ्यांका वाचून नका एकदम.
अशा प्रकारे सुंदर अशी कळशी घेऊन वरती चढलेलो असा आमचो विठोबा परब, म्हणजे सागरी तटरक्षक विठोबा परब. जर कोणाची कळशी बाईत पडलेली असत तर त्याका नक्की बोलवा. धन्यवाद.